जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Start Up Classes या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान या घटकावर एकूण पंचवीस प्रश्न बघणार आहोत. चला तर वेळ वाया न घालता आपण प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, बेळगाव अधिवेशन कधी झाले? या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे तेवीस. एकोणीसशे तेवीसला बेळगाव अधिवेशन झालं. याचे अध्यक्ष होते महात्मा महात्मा गांधी. महात्मा गांधी याचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, उच्च प्रतीच्या पोलाद निर्मितीत कोणता धातू वापरतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मॅंगनीज. मॅंगनीज हे उच्च प्रतीच्या पोलाद निर्मितीत वापरले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, मुंबईत पहिली रात्रशाळा कोणी सुरू केली? योग्य उत्तर आहे भिकोबा लक्ष्मण चव्हाण. प्रश्न क्रमांक चौथा, माहितीचा अधिकार लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, भारताचे महालेखापरीक्षक आपला राजीनामा कोणाकडे देतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्रात तीस त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू झाले? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे बासष्ट. एकोणीसशे बासष्टपासून त्रिस्तरीय पंचायत राज सुरू झाले. प्रश्न क्रमांक सातवा आहे, राष्ट्रीय खेळ दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणतीस ऑगस्ट. प्रश्न क्रमांक आठवा आहे, संतोष ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फुटबॉल. प्रश्न क्रमांक नववा, अठराशे ब्याऐंशीचा हंटर आयोग कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शिक्षण. प्रश्न क्रमांक दहावा आहे, खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लातूर. प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्रात राज्य वित्त आयोगाची स्थापना कधी झाली? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे चौऱ्याण्णव. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणता जलविद्युत प्रकल्प रायगड जिल्ह्यात नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, भातसा.
प्रश्न क्रमांक तेरावा, दोन हजार रुपयाच्या नोटेवर कशाची प्रतिमा आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मंगळयान. प्रश्न क्रमांक चौदा, कोणत्या परजीवी जीवाणूमुळे हिवताप म्हणजेच मलेरिया हा रोग होतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्लाझ्मोडियम. प्रश्न क्रमांक पंधरावा, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सदतीस अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक सोळावा, रायगड जिल्ह्यातील पहिली महानगरपालिका कोणती? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पनवेल. प्रश्न क्रमांक सतरावा, भारतातील प्राचीन घडीचा पर्वत कोणता आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अरवली. प्रश्न क्रमांक अठरावा, पाल्कची सामुद्रधुनी भारताला कोणत्या देशासोबत जोडते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, श्रीलंका. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, पांझरा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तापी. तापी या नदीची पांझरा नदी उपनदी आहे. प्रश्न क्रमांक विसावा, नुनमती तेल कारखाना कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आसाम. आसाम राज्यात नुनमती नावाचा तेल कारखाना आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी कोण एकोणीसशे पाचच्या राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गोपाळ कृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक बावीसावा, मलप्पा धनशेट्टी यांनी कोणत्या सत्याग्रहाचे नेतृत्व केले? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सोलापूर सत्याग्रह. प्रश्न क्रमांक तेविसावा, खालीलपैकी रामदास स्वामी यांचे साहित्य कोणते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दासबोध. दासबोध हे रामदास स्वामी यांचे साहित्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीसावा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर किती आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नऊशे एकोणतीस.
प्रश्न क्रमांक पंचवीसावा, कोणाला राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राज्यपाल. राज्यपालाला विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण पंचवीस प्रश्न बघितले, याचा नक्कीच तुम्हाला परीक्षेला फायदा होऊ शकतो. प्रश्न आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला शेअर करा व स्टार्टअप क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम.